अ, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी Mumbai police अविनाश पाटील. मित्रांनो, Police भरती आलेली आहे, तर अभ्यास कशा प्रकारे केला पाहिजे याविषयी आपण आपण चर्चा करणार आहे. जी पण माझा अनुभव आहे, माझ्या पूर्ण भरतीचा प्रवास जो मी अभ्यास केला त्या प्रकारचा मी अनुभव तुम्हाला मी आज सांगत आहे. तुम्हाला शंभर टक्के त्याचा फायदा होईल. बघा, अभ्यास तुमचं करण्याचं पूर्णपणे प्लॅनिंग व्यवस्थित पाहिजे. तुमचं सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळी झोपेपर्यंत महत्त्वाचं म्हणजे तुमचं अभ्यासाचं नियोजन एकदम चांगल्या पद्धतीने पाहिजे. ओके, बघा, तुम्ही अभ्यास करताना तुमचं सर्वप्रथम म्हणजे तुमचं बेसिक सर्व कन्सेप्ट असणं गरजेचं असेल. मराठी असू द्या, गणित असू द्या किंवा रिजनिंग असू द्या किंवा Gk असू द्या, जोपर्यंत तुमचं बेसिक कन्सेप्ट क्लिअर नाही आहे तोपर्यंत पुढे जाऊन काही फायदा नाही आहे. ओके, जो पण तुमचे गणिताचे टॉपिक असतील, एक एक टॉपिक क्लिअर करत जाऊन पुढे कर पूर्ण क्लिअर करायचं आहे. तसंच बुद्धिमत्तेचं पूर्ण एक एक टॉपिक तुम्हाला क्लिअर करायचं आहे, एकही टॉपिक ऑप्शनला सोडायचं नाही. काही विद्यार्थी काय करतात का एखादा ऑप्शन, एखादा हार्ड वाटत असेल एखादा टॉपिक तर तो सोडून देतात, ऑप्शनला देतात, तर असं करू नका. त्याच्यानंतर मराठी, मराठी पण एक एक टॉपिक तुम्हाला पूर्णपणे क्लिअर करायचं आहे. मराठीचा टॉपिक तुम्हाला पूर्णपणे वाचायचं आहे, ते एक तुमची थेअरी असेल ती कन्सेप्ट समजून घ्या. त्याच्यानंतर जे मराठीच्या मागचे जे प्रश्न असतील, शंभर असू द्या, दीडशे असू द्या, ते पूर्णपणे प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत. त्याच्यामध्ये काय चुकी होते ती तुम्हाला जाऊन बघायचं का या, या, या याच्यामुळे माझा हा प्रश्न चुकला, मग तुम्ही ते रिपिटेशन झालं तर तुमचा त्याच्यावरचा प्रश्न चुकणार नाही. त्याच्यानंतर आपलं रिजनिंग जेवढं तुम्ही सोडवणार, जास्तीत जास्त प्रश्न सोडवणार तेवढं तुमचं रिजनिंग स्ट्रॉंग होणार. मॅथ्सचं सुद्धा तसंच आहे. एक पण तुमचं जेवढं गणिताचे प्रश्न तुम्ही सोडवणार, वारंवार वारंवार प्रश्न सोडवणार, त्याचा तुम्हाला फायदा होणार. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजेच आपले जे Police भरतीचे Police भरती जे पण पेपर झालेले आहेत ते तुम्हाला पूर्णपणे सोडवायचे आहेत. दिवसभरामध्ये तुम्हाला दोन ते तीन पेपर सोडवणं गरजेचंच आहे. एक पेपर तुम्ही टायमिंग लावून सोडवलं पाहिजे. त्या टायमिंग लावून पेपर सोडवतात त्याच्यामध्ये तुम्हाला किती मार्क्स येतात ते तुम्हाला पूर्णपणे पूर्णपणे तुम्हाला बघायचं आहे का मला या पेपरामध्ये सरासरी ऐंशी स्कोर येतोय तर मग माझ्या माझे मार्क्स जातात कशात. उदाहरणार्थ तुमचा एखाद्या टॉपिकमध्ये मार्क्स गेले तो टॉपिक तुम्हाला एकदम क्लिअरपणेच करायचा आहे. उदाहरणार्थ गणिताचा नफा तोटाचा चॅप्टर आहे तर तुमच्या त्याच्यामध्ये एखादा प्रश्न चुकला, मग तो चॅप्टर पूर्णपणे क्लिअर करा. बुद्धिमत्तेचा पण तसाच एखादा चॅप्टर असेल तो पूर्ण चुकला असेल तो पूर्णपणे क्लिअर करा. आणि पी वाय क्यू जास्तीत जास्त सोडवण्याचा प्रयत्न करा. जे Police भरती झालेले आहेत, मागच्या Police भरती झालेल्या आहेत आतापर्यंत चोवीसपर्यंत जे पण प्रश्नपत्रिका असतील पूर्णपणे जास्तीत जास्त सोडवण्याचा प्रयत्न करा. कारण की आपले जे पण भरतीचे आता पेपर येतात त्याच्यामध्ये साठ ते सत्तर टक्के प्रश्न मागे झालेल्या प्रश्नपत्रिकामधून येतात. जेवढं तुम्ही प्रश्नपत्रिकांचा अभ्यास कराल तेवढं तुम्ही स्ट्रॉंग होणार. आणि महत्त्वाचा म्हणजे चालू घडामोडीचा अभ्यास.
बघा, चालू मढ चालू घडामोडीचा अभ्यास करणं सुद्धा खूप गरजेचं आहे. तुम्हाला मेरिटमध्ये नेण्याची क्षमता फक्त चालू घडामोडीमध्येच आहे. आपण सत्तर ऐंशीपर्यंत तर कोणी पण येतो, पण चालू घडामोडीच्या मध्ये तुम्ही जर प-, प्लसमध्ये गेले तर तुम्ही शंभर टक्के येणाऱ्या मेरिटमध्ये तुम्ही लागू शकता. चालू घडामोडीचा अभ्यास करायची सुद्धा कन्सेप्ट आहे. इम्पॉर्टंट काय त्याच्यावर जास्तीत जास्त लक्ष दिलं आहे. म्हणजेच उदाहरणार्थ पुरस्कार झाले तर महत्त्वाचे पुरस्कार कोणते आहेत, ते कधी चालू झाले, किंवा आता लेटेस्ट दोन हजार पंचवीसमध्ये कोणाला भेटलं, महत्त्वाचे पुरस्कार तुम्ही समजून घ्या. उदाहरणार्थ महाराष्ट्र भूषण पुरस्कार, असे महत्त्वाचे काही काही पुरस्कार आहेत ते तुम्ही व्यवस्थितपणे वाचून घ्या. त्याच्यानंतर खेळ झाले, स्पोर्ट झाले, आता टी ट्वेंटी वर्ल्ड कप झाला किंवा वन डे वर्ल्ड कप झाला, महाराष्ट्र क-, महाराष्ट्र केसरी झाला किंवा प्रो कबड्डी लीग झाला, या जेवढ्या पण लीग असतात महत्त्वाच्या महत्त्वाचे वर्ल्ड कप वगैरे असतात, ते कोणत्या देशात झाले, कधी झाले, प्रथम कोण जिंकलं आणि आता लेटेस्टमध्ये कोण जिंकलं, ही सर्व पण इन्फॉर्मेशन ठेवायची. त्याच्यानंतर मंत्रिमंडळ असू द्या, महाराष्ट्रामधील पूर्ण पालकमंत्री जिल्ह्यांचे, त्याच्यानंतर देशाचे मुख-, पूर्ण देशामध्ये जेवढे राज्य आहेत त्यांचे मुख्यमंत्री, राज्यपाल यांचा पूर्णपणे अभ्यास तुम्हाला कन्सेप्ट पाहिजे. आणि महत्त्वाच्या म्हणजे महत्त्वाच्या ज्या नियुक्त्या असतात, राष्ट्रपती असू द्या किंवा आर बी आयचं गव्हर्नर असू द्या, किंवा महाधिवक्ता असू द्या, महान्यायवादी असू द्या, ज्या महत्त्वाच्या नियुक्त्या आहेत त्या तुमच्या कन्सेप्ट पूर्णपणे तोंडपाठ पाहिजेत. जर तुम्ही अशा प्रकारे अभ्यास केला तर तुम्ही येणाऱ्या भरतीमध्ये शंभर टक्के लागा. बघा मित्रांनो, अभ्यास सर्वजण करतात, ह्याच्या अगोदर तुम्ही काय केलं ते विसरून जावा, पण याच्या पुढे मी काय करणार आहे हे लक्षात ठेवा. खूप तुम्हाला सुवर्ण संधी आहे, कारण की दोन भरती लागोपाठ झालेल्या आहेत, ही तिसरी भरती. जर तुम्ही प्रामाणिकपणे अभ्यास केला तर येणाऱ्या भरतीमध्ये शंभर टक्के शंभर टक्के तुमचा निकाल लागणार. आपल्या आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करायचे असतील तर हीच वेळ आहे, पेटून उठा. सकाळी तुमचं ग्राउंडपासून तर अभ्यासापर्यंतचं तुमचं नियोजन एकदम परफेक्ट पाहिजे. येणाऱ्या भरतीमध्ये तुम्ही शंभर टक्के लागा. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट क-, करा, कमेंट करा. त्याच्यानंतर अजून तुम्हाला कोणते व्हिडिओ पाहिजे असेल तुम्ही ते सुद्धा कमेंटमध्ये करा, मी तुम्ही त्या विषयावर शंभर टक्के व्हिडिओ बनवेन. व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला येणाऱ्या भरतीसाठी सर्वांना बेस्ट ऑफ लक. जय हिंद.